नमस्कार, मी उमेश पाटील. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तुमच्या सर्वांच्या कोंबड्या मजेत आहेत ना? मजेतच पाहिजेत. मित्रांनो, आपण एक नवीन ठिकाणी आलो आहे आणि त्या ठिकाणी आपण काय करतोय की शेडचं मोजमाप चालू आहे. तुम्ही बघू शकता, म्हणजे इथे आधी कंपाऊंड करायचं आहे आणि कंपाऊंडनंतर आपण त्या ठिकाणी शेड तयार करणार आहे. तुम्ही बघू शकता, टोटल 8 एकरचा असा एरिया आहे. आंब्याची बाग वगैरे आहे, आंबे लागवड आहे आणि या पद्धतीने पूर्ण नियोजन आहे. बरेच लोक काय करतात की त्यांना कुठलीही माहिती नसते आणि ते लगेच ह्या व्यवसायामध्ये उतरतात आणि व्यवसाय चालू करतात. आणि अशाने काय होतं की चुकीच्या पद्धतीने, म्हणजे आता आम्ही ह्या साईडला कंपाऊंड करणार होतो, म्हणजे ऑलरेडी आहे, पण मग कसं आहे की चान्सेस असतात असं की रोडच्या टच आहे, त्याच्यामुळं काय होतं, हा इथपर्यंत, हां तिथून असं किती तिथे मोजा ना किती येते आपल्याला परफेक्ट किती होतं आहे ना ते बघायचं आहे. तिथे तिथे पकडायला सांगा त्यांना, तिथे पकडायला लावा. हां, आणि तुम्ही सरळ तिकडे, तुम्ही सरळ जा काका, तुम्ही तिथे पकडा त्यांना, टेप पकडा, तिथे पकडायला लावा आणि तुम्ही सरळ जा, म्हणजे आपल्याला एक अंदाज येईल असं किती होतंय.
100 आणि 180 फूट झाला नाही.
180 झालं ना? ठीक आहे, चालेल. हां, मी तिकडे थांबतो. तर हे कंपाऊंड रोड टच असं कंपाऊंड होतं. तर चान्सेस असं असतात की रोडच्या टचला जर राहिलं तर बऱ्याच वेळा काय असं असतं की लोक आहेत ना हे करतात, म्हणजे तांदूळ किंवा गहू असे त्याच्यामध्ये विष टाकतात आणि पक्षी मारतात. त्याच्यामुळे आम्ही जवळपास एक गुंठ्याच्या आसपास इकडे आम्ही रस्ता म्हणजे कंपाऊंड इकडे एक्स्ट्रा करतोय, जेणेकरून आपल्याला त्या गोष्टीचा त्रास होणार नाही. कारण अशा बऱ्याच वेळा अशा गोष्टी होतात आणि त्याच्यामुळं फार्मरचं मोठं नुकसान होतं आहे, तर ते होऊ नये यासाठी. तर अशा पद्धतीने आता पूर्ण किती कंपाऊंडला जाळी लागते ते आम्ही प्रत्यक्ष असं मोजून घेतो आहे. हे आधी कुठल्याही एखाद्या स्पेशालिस्टला तुम्ही जर हे केलं, हां
हा, जास्त इकडे गेला का? नाही ना, कसं आलं ना थोडं.
हो हो, नाही नाही चालेल, ते एक अंदाज आपण काढतोय, ते नंतर हां जेव्हा येईल तेव्हा फायनल.
या इकडे या झाडावरती जा, त्या मोठ्या झाडावरती. हा, तो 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 काय
हां तिकडे जाऊ दे, हां हां जाऊ दे, जाऊ दे तिकडे. एरिया जेवढा मोठा तेवढा काही फरक नाही पडणार.
म्हणजे असं क्रॉस होईल ना ते.
हां चालेल ना.
मग काय असं चौकोन आला तर बरं होईल. असं या या झाडावरती.
हां, मग ह्या ह्या झाडावर जायचं का त्या झाडावर? ह्या झाडावर ना?
हां, तुम्ही कुठे?
तरी चालेल, तरी चालेल.
हा क्रॉस होईल.
इकडे ह्या झाडाजवळ का ह्या झाडाजवळ? या या ह्या, हां आतमध्ये या.
आतमध्ये या, आतमध्ये हा क्रॉस होईल.
डायरेक्ट ह्या झाड, ह्या त्या आयना झाडाला, हे बघा, हे, हा, हे आयना झाड, ह्या मोठ्या झाडाला. हा हा, चालेल, असं सरळ घ्या, पहिले मोजून घ्या, असं घ्या, मोजून घ्या जिकडे. हा जी, हा हा, ठीक आहे. म्हणजे किती, 280 फूट झालं. हा, तिथे दगड ठेवा. चला पुढे चला. तर जे स्पेशालिस्ट असतील तुमच्या आजूबाजूला त्यांच्याकडून तुम्ही हे करून घ्या. म्हणजे काय होतं की तुमचा जो पैसा वेस्ट जाणार असतो तो कुठे ते जात नाही. नाही तर मग चुकीच्या पद्धतीने शेड, चुकीच्या पद्धतीने कंपाऊंड आणि या सगळ्या गोष्टी आहेत ना मित्रांनो, ह्या कशा आहेत की तुम्हाला एकदा केल्यानंतर परत रिपीट करता येत नाही. त्याच्यामुळं तुमचं भरपूर असं नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळं जर तुमच्याकडे स्पेशालिस्ट असतील त्यांना व्हिजिटला बोलवा आणि त्यानुसार पुढचं नियोजन करून घ्या. म्हणजे तुमचा भविष्यातला जो काही खर्च असतो तो वाया जातो, तो कुठेतरी जात नाही आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने आता इकडे मोकळी जागा आहे, इथे सध्या वाल आहे, त्या ठिकाणी आपण शेवगा लावायचा प्लॅन आहे. आणि नॅचरल पद्धतीने त्या दोन झाडांच्या तिकडे चार झाडं आहेत ना जी, त्याच्या बाजूला जागा आहे, तिथे आपल्याला शेड तयार करायचं आहे. तर ह्या पद्धतीने आता सगळं मोजणी चालू आहे. तुम्ही तर तिकडे ते ज्या ठिकाणी दगड ठेवायला गेला तिकडे पूर्ण आधी मोजून घेतो, त्याच्यानंतर किती बंडल तार लागणार आहे त्यानुसार मग तार आणता येईल किंवा मग किती काय काय गोष्टी करायला लागतील, किती पोल लागतील, सर्व अंदाज येऊन जाईल. आणि शेडचं पण नियोजन करणार आहेत तेव्हा पण सगळ्या गोष्टी दाखवणारच आहे.
म्हणजे फक्त मोठी गाडी आली तर
आता आम्ही इकडे 100 बाय 20 असं शेड आम्ही इकडे फायनल झालं आहे या जागेवर. तिकडे मेन एंट्री येईल आणि हा पूर्ण एरिया जो आमचा फ्री रेंज एरिया आहे टोटल बघू शकता असा. तर इकडे 2000 कोंबड्यांचा सोमवारपासून इकडे काम चालू होईल. पूर्ण याच्यामध्ये शेड करतोय, त्याच्यामध्ये स्टोरेज एरिया येणार आहे, तिकडे गेट येणार आहे ज्याच्यातून आपण खाद्य वगैरे आणू शकतो अशा पद्धतीने. आणि मेन एंट्री त्या साईडला असणार आहे. तर या पद्धतीने पूर्ण असं नियोजन असणार आहे. तर कसं आहे, स्वतः फार्म करायच्या आधी तुम्ही जर असे विजिट्स जर ठेवल्या, थोडेफार चार्जेस लागतात, पण कसं आहे की तुम्हाला त्याचा फायदा होतो, तुमचा एक आयडिया येते कुठे काय केलं पाहिजे काय नाही. ठीक आहे, तर त्या पद्धतीने पूर्ण असं नियोजन फायनल होतं आणि या पद्धतीने पूर्ण तिकडे <laughs> डिस्कस चालू आहे की नक्की काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. तर ह्या याच्यामध्ये लवकरच इकडे आपला शेड रेडी होतं आहे. ठीक आहे, तर धन्यवाद. असेच व्हिडिओ बघण्यासाठी किंवा मग तुम्हाला कुठल्याही प्रकारे असं कामं करायची असतील कुक्कुटपालनाबद्दलची की आयडिया घ्यायची असेल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.